आज काय करू माहित आहे? आज सगळ्यांच्या पतंगी कापू आपण आणि पकडू पण. पण आठवण ठेवा हा, ते गोऱ्या लोकांची टीम पण येत आहे. हा, पतंगीवर पण लक्ष घेऊन पळत आहेत ते लोक. हा हा, गेल्या वर्षी पण त्याच केलं ना आपल्या. अरे
एक पतंग आहे आपल्याकडे ना, कोण उडवल ती?
मी उडवण.
मी उडवण.
नाही रे, मी उडवण.
ए तू नाही उडवायचा, माझी फिरकी आहे, मी घेऊन जाण घरा. हा.
त्या आईला तर त्यालाच उडवाय सांग मग.
हा, तू उडवायचा ना, तू फिरकी धर.
दे मग मी
या आईला जेव्हा तेव्हा मलाच फिरकी धरायला हवं.
अरे काय नाही.
राग इतकं आहे ना, तर पतंगच फोडून टाकून जेव्हा तेव्हा मलाच पतंगी उडवाय नुसतं पाठवाय.
काय रे, काय बडबडत चाललायस तू?
काय नाही रे, काय नाही, त्या पतंग उडवाय जात होते ना त्या सांगत होतो.
अरे जा नाही तर then दगडीच्या याचे मग माझीच बारी आहे उडवायची त्या आईला.
त्या आईला दोघं होतं माझ्याच हुशारी करत. ये ढगात गेला वा.
आईला आपले पहिला होते मैदानातून राहिला. हा ना, त्यांची पतंग कापायला लागेल.
कापायला लागेल.
ना दियाचीच नाही यांना.
त्या आईला रे, हे काय रोगाटे मेला आलं.
हा रे, पतंगी उडवा आला हा आपल्याला पाहून.
बरोबर करू.
कापू काय रे यांची?
काप काप. ए आम्हाला तिकडे जाऊन उडवा, नाही तर आम्ही पतंग तुमची कापून टाकन.
आम्ही पण कापाय चला, आम्ही काय धुवा सांगू तुम्हाला?
काय बिहत बिहूत काही नाही. चल.
माझ्या
थांबा.
आम्ही पकडून.
पतंग
हे माझ्या पकडलाय, सोड.
पतंग आहे, पतंग मी पकडले.
पण माझा मी पकडलाय ना.
मला भेटले पतंग.
मला मी माझा पकडलाय, माझ्या मला भेटलाय.
पतंग मला भेटलाय.
पण माझ्या मला भेटलाय ना.
सांग ना, मला भेटलाय.
ये नाही रे, याने धरेल. ये याने धरेल. अरे याने धरेल. याने धरेल चांगला ना. पतंग पतंग.
कोण मरा मैदानीत भांडत आहे? तुमच्या बासचा मैदान आहे. अरे भांडत आहे ना, बरोबर दाखवत आहो. काय रे भांडत नाही ना? ए ए भांडत काय?
अरे यांना सांगा.
काय पतंगीवरती भांडत तुम्ही?
याने धरेल तर याने घेतले.
अरे आमची पतंग आम्ही पकडेल आहे.
काय पतंग पतंग?
ए, ते मिनी पकडले.
यायला रे इथं.
ए, ए, पतंगीचे भांडू नको.
चल चल तिकडं, चल.
ए, ए, तुम्ही भांडू नका, तुम्हाला वाटून दे पतंग. थांबा, ठीक आहे. यो तुला, यो तुला, यो घे.
अरे यार,
भांडू नका ना, थांबा. मी तिलगुल आणल्यात संक्रांतीचं, आमच्या आयानी बनवेल. हा.
अरे आयाने बनवेल तर अशी पण वाटून दे पतंग.
अरे तिलगुल यो घे, यो घे.
एक काडी मला ना, एक काडी आला ना, अर्धी आला.
अरे ते पतंगीच्या मगारी धावायचा नाही, ते आपल्या कसा ठेस लागून माणसाला काय पण होय.
या काय रे
यो तिलगुल खा, गोड गोड बोला, भांडू नको. गले मिला दोघांशी.
ना आम्हाला नाही सांगत तिलगुल.
हा, तुम्हाला पण दिलं ना, बोला म्हणजे आता तुम्ही काय ना, भांडू नका.
हा गोड गोड असा असा गोड गोड बोला.
पतंगी त्या उडवायच्या नाही.
त्या आईला
हा हा, खा
हा हा, नाही उडवायची पतंग.
मस्त. हॅपी संक्रांत.
खा बेस. हॅपी संक्रांत तुम्हाला हो, हॅपी संक्रांत.
काय मालक हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.
अरे मी लाडू वाटलं ना माझ्याशी तू
ए, दादानी बोलेला आहे
बस झाला आता आवडा संक्रांत
हा,
पतंगी उडवायचं ना,
करावा, गोड खावा चला.
उडवायच्या नाही,
ऐकतच काय?
हा हा.
दादानी काय बोलाय, पतंगी उडवायचं आणि ठेस लागून पडव मांजेची मान काप.
ना धावायचा नाही पतंगीवर. हा हा हा, thank you.
काय तर चला दादा, thank you. हा चला चला.
चला.
चला.